श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? आशा करते सगळे छानच असतात. मी नंदिनी सलगरे तुमचं स्वागत करते नंदिनीस रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासोबत उपवासाचे डोसे ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर एक वाटी वरई घेऊ आणि अर्धी वाटी साबुदाणा घेऊ. त्याला एका पातेल्यात काढून घेऊ. स्वच्छ पाणी टाकून धुवून घेऊ. त्याचे पाणी काढून घेऊ. धुतलेलं पाणी काढू आणि त्याच्यामध्ये चांगलं पाणी टाकून एक तास भिजण्यासाठी ठेवून देऊ. एक तासाने बघू शकता आपल्या साबुदाणा वरई छान भिजलेली आहे. आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्याची छान बारीक पेस्ट करू. जाड नाही ठेवायचं, बारीकच पेस्ट करायची. ह्या पद्धतीने पेस्ट करायची आणि एका पातेल्यात काढून घ्यायची. अशाच पद्धतीनं सर्व पेस्ट करून घ्यायची. आता लागेल तसं पाणी टाकायचं. बॅटर जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्या छान. तर दहा मिनटं झाकण ठेवून ठेवून देऊ. गॅस दहा मिनटं झालेले आहेत, गॅस चालू करा. तवा छान गरम झाला की तव्याला छान तेल लावून घेऊ. आता त्याच्यावर ते बॅटर टाकू आणि अलगद हाताने पसरवू छान. आणि दोन मिनटं झाकण ठेवून ठेवून देऊ मीडियम गॅस करून. दोन मिनटं झालेली आहेत, बघू शकता डोसा छान वर आला आहे. थोडंसं तेल लावू आणि पलटून घेऊ. दुसऱ्या साईडने पण छान भाजून घेऊ दोन मिनटे. झालेलं आहे, दोन मिनटे झालं आहे, आपला डोसा भाजून तयार आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व डोसे करून घेऊ.
दुसरा पण डोसा झालेला आहे. आपले डोसे बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.